राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा एकदा तुफान वाढ झालेली असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 7000 रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात आता वाढ झालेली आहे. अकोला बाजार समितीसोबत जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतात ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे जळकोट. आवक झाले बघा 748 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4350 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4550 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 850 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4550 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे भाव आता वाढायला सुरुवात झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा 2140 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 15,371 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4179 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4741 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 2000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3750 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4870 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे निलंगा. आवक झाली बघा 587 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय निलंगा लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, बघा यापुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक झाली बघा 426 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5400 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, जिंतूर बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा सोयाबीनला बाजारभाव वाढले. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाले बघा 4597 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर 1च्या सोयाबीनला अकोला बाजार समितीमध्ये 7000 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 4001 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 2700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4575 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 12,550 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 3300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये नंबर 1च्या सोयाबीनला 6500 रुपये प्रति क्विंटल.